आयुष्यभर षडयंत्र केली, आयुष्यभर दुसऱ्याची घरं उद्ध्वस्त केली, आयुष्यभर गोरगरीब लोकांना त्रास दिला आणि एक वेळ तर माझ्या खुनाची अगदी डायरेक्ट ऑफर दिली होती त्यावेळी, पण यावेळी फासे उलटे पडतायत आणि त्यांनीच तयार केलेले पुरावे पोलीस यंत्रणेच्या हातात लागलेत. अजून मला काहीच करायला लागले नाही.
रामराजे यांच्या कटकारस्थानाने अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली, अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झालं. कोणी आयुष्यातून उठले तेव्हा रामराजे गंमत बघत मजा घेत होते. काळाचा महिमा आहे, काळाची चक्र फिरून सूर्य कधी डोक्यावर राहत नाही, असं मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजेंना आलेल्या समन्सबद्दल विचारल्यावर सांगितलं. पोलीस यंत्रणाने पुरावे गोळा केले असतील त्यामुळेच त्यांना बोलावणं झालं आहे. समन्स आला म्हणून रामराजे यांनी एवढं बाऊ करायची गरज नाही. समन्स मलाही आली होती. आयुष्यभर षडयंत्र लोकांना त्रास दिला, त्यामुळे आजपर्यंत सर्व लोक रामराजे यांना शरण गेली. परंतु जयकुमार गोरे असं उदाहरण आहे जे कधी बारामतीला किंवा कोणालाही शरण गेलं नाही. आजही मी सांगतो, सत्य नक्कीच समोर येईल. मागच्या वेळी मी सीडीआर आणून दिले, ते राजकीय बळाचा वापर करून दाबले. माझ्या खुनाची ऑफर दिली, ते प्रकरण दाबलं, परंतु आता तरी पोलीस यंत्रणेला निष्पक्ष तपास करून द्यावा असं माझं म्हणणं असल्याचं जयकुमार गोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. एक खोटं बोलायला दहा वेळा खोटं बोलावं लागतं, त्यामुळे त्यांनीच तयार केलेले पुरावे पोलीस यंत्रणेच्या हाती लागून फासे उलटे पडायला सुरुवात झाली आहे, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
गेल्या अनेक दिवसापासून त्याची चौकशी चालू आहे. मलाही प्रसार माध्यमातून सकाळी समजलं की अशा पद्धतीचं काही समन्स त्यांना गेलेलं आहे आणि पोलिसांचा तपास चालू आहे आणि त्या अनुषंगिक पोलिसांना काही तपासात पोलिसांच्या समोर काही गोष्टी आलेल्या असतील त्या अनुषंगाने त्यांना चौकशीला बोलवलं असेल. मला वाटतं चौकशीला जाणं अपेक्षित आहे, चौकशीला जावं आणि जे पोलिसांना अपेक्षित आहे ते उत्तरं त्यांनी द्यावी. फार काही मोठा विषय नाही. माझ्याकडे एक ऑडिओ नाही आहे, माझ्याकडे अनेक ऑडिओ आहेत आणि त्यामध्ये कोणी कोणाशी कसे कॉन्टॅक्ट केले, कोणाचे काय व्यवहार झाले, सगळ्या संदर्भातच माझ्याकडे माहिती आहे. परंतु मी माझ्याकडच्या माहितीच्या आधारावर कायदा चालत नाही. कायदा कायद्यानं चौकशी केल्यानंतर जे पुरावे कायद्या कायद्यानं पुरावे तयार मिळतील त्या अनुषंगिक कारवाई मला वाटते होईल आणि त्या अनुषंगिक तपास पुढे चाललेला आहे. तपासात काही लोकांना समन्स निघालेला आहे. मला वाटतं त्याचा एवढा भाऊ करायचं कारण नाही. मी बघितलं की सकाळपासून ज्या प्रकारे काही गोष्टी होत आहेत, पाक अगदी विधानसभेपासून काही लोक प्रेशर आणायचा प्रयत्न करतायत आणि कोणाची बदनामी होती त्याच्या वेदना होत आहेत. अशा आपल्या कटकारस्थानानं अनेकदा काही लोकांचं जीवन उद्ध्वस्त व्हायची वेळ आली, काहींची जीवन उद्ध्वस्त झाली, काही आयुष्यातनं उठले आणि तेव्हा बघत बसताना जे गंमत आणि मजा वाटत होती, बाहेरून बसून मजा घेत होता. कधीतरी हा काळाचा महिमा असतो. काळाचा महिमा पुढे येतो आणि काळाची चक्र फिरतात. सूर्य कायम डोक्यावर राहत नाही, कधीतरी पश्चिमेला जातो, मावळतो.
भाऊ, पण तुमच्याकडे असणारे पुरावे तुम्ही अ, पुढे पोलीस स्टेशनकडे किंवा पुढच्या अ, यंत्रणेकडे दिले आहेत का काय त्याच्याबद्दल?
नाही, पोलीस यंत्रणेनं त्याची चौकशी केलेली आहे, त्यांनाही मला वाटते तशा पद्धतीचे पुरावे मिळाले असतील आणि पोलीस यंत्रणेनं मला पुरावे मागितले तर माझ्याकडे जे आहे ते पुरावे मी नक्की देईन. आणि समन्स एवढा भाऊ करायचं कारणच नाही मुळात. समन्स तर मलाही तपास कामी समन्स येतं, मलाही बोलवलं जातं तपासाच्या अनुषंगाने माहिती देण्या घेण्यासंदर्भात. एवढा भाऊ करायचं काय कारण? पण
रामराजे आणि तुमचं
मी आपल्याला एवढंच सांगतो की आयुष्यभर षडयंत्र केली, आयुष्यभर दुसऱ्याची घरं उद्ध्वस्त केली, आयुष्यभर गोरगरीब लोकांना त्रास दिला आणि आजपर्यंत सगळ्या लोकांनी लोक त्यांना शरण गेली. एकमेव जयकुमार गोरे एक असं उदाहरण आहे जे बारामतीला शरण गेलं नाही आणि ते कुणाला शरण गेलं नाही. आजही मी सांगतो की सत्य माझ्यासोबत होतं आणि त्या सत्या समोर येईल आणि त्यामुळे एवढा मोठा भाऊ करायचं कारण नाही. आणि माझं त्यांचं अनेकदा झालं असेल, अनेकदा विषय झाले. तेव्हा मागच्या वेळी आपण बघितलं की जवळजवळ सगळे सी डी आर मी आणून आपल्यासमोर गेले होते, त्यावेळी त्यांनी राजकीय बळाचा वापर करून ते प्रकरण दाबलं, दाब असे अनेक वेळा दाबलं. एक वेळा तर माझ्या खुनाची अगदी डायरेक्ट ऑफर दिली होती, त्यावेळी सुद्धा मी तो ऑडिओ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे दिलेला होता. त्यावेळी त्यांनी राजकीय प्रेशर, सभापती पदाचं प्रेशर वापरून ते प्रकरण त्यांनी दाबलं होतं. अशा अनेकदा त्या गोष्टी घडल्या होत्या. त्यामुळे आता तर आपण एका जबाबदार पदावर काम करत असताना पोलीस यंत्रणेला तपास करण्या करू द्यावा असं माझं मत आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस यंत्रणा तपास करते. तपासात जे योग्य आहे ते येईल. फक्त माझा कटाक्ष एवढाच राहील की तपास क्लिअर आणि नीट झाला पाहिजे आणि जे जे त्यात असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुमच्यावर षडयंत्र रचणारे एक एक मासे सगळे गळाला लागले, लागल लागायला लागले.
आता मी आपल्याला एकच सांगतो की जेव्हा एक खोटं बोलतो तेव्हा दहा खोटं बोलायला लागतं एक खोटं लपवताना, आणि जेव्हा एक षडयंत्र आपण पचवायला जातो, असे अनेक षडयंत्र पचली, पण यावेळी फासे उलटे पडतायत आणि त्यांनीच तयार केलेले पुरावे पोलीस यंत्रणेच्या हातात लागलेत. अजून मला काहीच करायला लागले नाही.
यामध्ये अजून जिल्ह्यात कुठले बडे नेत्यांची नावं पुढे येतील काय?
नाही, अजिबात नाही, काही कारणच नाही जिल्ह्यातल्या बड्या नेत्यांचं, ज्यांचं यांचं आहे तर ते लोक मला वाटतं चौकशीत असतील. नाही, मला माहिती नाही या संदर्भात, कारण मी पोलीस यंत्रणेला मी कधी त्या संदर्भात माहिती घेतली नाही. माझा पहिल्या दिवसापासून माझा कटाक्ष आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती होती की मी तपासात हस्तक्षेप न करता पोलीस यंत्रणेनं निष्पक्षपणे तपास करावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.